श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 6 डिसेंबरपासून या 3 राशींबाबत असा चमत्कार घडेल की सर्वांच्या भुवया उंचावतील. बुधाचं तब्बल 5 वेळा भ्रमण, पैसा, नोकरी सगळं देणार. वैदिक ज्योतिषशास्त्रात बुध ग्रहाला ग्रहांचा राजकुमार मानले जाते. तो एका विशिष्ट कालावधीनंतर राशी आणि नक्षत्र बदलतो, ज्याचे परिणाम 12 राशींच्या जीवनात अपरिहार्यपणे जाणवतात. बुध ग्रह अंदाजे दर 15 दिवसांनी राशी बदलतो आणि महिन्यातील दर 10 दिवसांनी नक्षत्र बदलतो. त्याचप्रमाणे 2025च्या शेवटच्या महिन्यात बुध अनुराधा, ज्येष्ठा आणि मूल नक्षत्रांमधून भ्रमण करून वृश्चिक आणि धनु राशीत प्रवेश करेल. बुधाच्या स्थानातील या बदलाचा परिणाम 12 राशींवर तसेच जगात जाणवेल. तथापि या 3 राशीखाली जन्मलेल्यांना विशेष फायदे मिळू शकतात. त्यांचा आत्मविश्वास वेगाने वाढेल, त्याचबरोबर आदर, नोकरी आणि व्यवसायातही वाढ होईल. हे विश्लेषण त्यांच्या चंद्र राशीवर आधारित आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार व्यवसायाचा कारक बुध 6 डिसेंबर रोजी वृश्चिक राशीत आणि 29 डिसेंबर रोजी धनु राशीत प्रवेश करेल. 10 डिसेंबर रोजी बुध विशाखा नक्षत्र सोडून अनुराधा, 20 डिसेंबर रोजी ज्येष्ठा आणि शेवटी 29 डिसेंबर रोजी मूल नक्षत्रात प्रवेश करेल. मंगळ, गुरु आणि शनीच्या घरात बुधाचा प्रवेश या राशींवर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडेल. चला या 3 भाग्यवान राशींबद्दल अधिक जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा.
सर्वप्रथम आहे मकर राशी. या राशीखाली जन्मलेल्यांसाठी डिसेंबर महिना खास असेल. या राशीच्या 11व्या आणि 12व्या घरात बुध ग्रह असेल. परिणामी त्यांचा आत्मविश्वास वेगाने वाढू शकतो. दीर्घकाळापासूनची इच्छा पूर्ण होऊ शकते. करिअरमध्येही फायदा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला कामासाठी वारंवार प्रवास करावा लागू शकतो, ज्यामुळे महत्त्वपूर्ण फायदे मिळू शकतात. वरिष्ठ अधिकारी आणि सहकारी तुमच्या कामाची प्रशंसा करतील. जुगार किंवा शेअर बाजारातून नफा होऊ शकतो. तुमच्या आयुष्यात आनंद येईल. धैर्य, आत्मविश्वास आणि आदर वाढेल. तुमची उपस्थिती आणि व्यक्तिमत्व आणखी बळकट होईल. यावर्षी बेरोजगार लोकांना नवीन नोकऱ्या मिळतील. जबाबदार व्यक्तींना पदोन्नती मिळू शकेल आणि तुमचा सामायिक दर्जा वाढेल. आर्थिक निर्णय तुमच्या बाजूने असतील. दीर्घकाळ प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि तुमच्या कठोर परिश्रमाचे थेट परिणाम मिळतील. एकूणच हा काळ मकर राशीच्या लोकांसाठी प्रगती, नफा आणि प्रसिद्धीचा असेल. शनी मंगळाच्या या युतीमुळे मकर राशीच्या लोकांवर अनपेक्षितपणे शुभ परिणाम होतील. नवीन मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता आहे. या काळात लक्षणीय आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमचे करिअर मजबूत होईल. मोठ्या गुंतवणुकीमुळे फायदे मिळू शकतात. शनी तुमच्या राशीचा स्वामी आहे, त्यामुळे या युतीचा प्रभाव आणखी शक्तिशाली असेल. राहू 6व्या, 8व्या आणि 10व्या घरात दुसऱ्या घरात दृष्टी ठेवून बसलेला आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. कुटुंबांसह चांगला वेळ घालवला जाईल. राहूच्या दृष्टीमध्ये 8व्या घरात असल्यास जीवनात अचानक घटना घडू शकतात. अशा परिस्थितीत मकर राशीच्या लोकांना अनपेक्षित आर्थिक लाभ मिळतो. कुठेतरी अडकलेले पैसे परत मिळतील आणि जुने मालमत्ता वाद सहजपणे सोडवता येतील. आर्थिक परिस्थिती वेगाने सुधारेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि पैसे कमविण्याच्या अनेक संधी उपलब्ध होतील.
आठवे घर गुप्त रहस्यांचे सूचक आहे, म्हणून तुमच्या योजना गुप्त ठेवल्याने तुमचे यश आणखी वाढू शकते. राहू तुमचे भाषण प्रभावी बनवेल, त्यामुळे संभाषणातूनही लाभ मिळण्याची शक्यता वाढते. मालमत्तेशी संबंधित बाबींमध्येही सकारात्मक समाधान शक्य आहे. या कालखंडात मकर राशीच्या व्यक्तींसाठी करिअरकडे नव्या दिशांची दालने खुली होऊ शकतात. नवे प्रोजेक्ट, नवी जबाबदारी किंवा महत्त्वाच्या लोकांशी संवाद साधण्याची संधी निर्माण होऊ शकते, अशी मते मांडली जातात. विशेषतः नेटवर्क मार्केटिंगमधील काही प्रयत्न यशस्वी होण्याची शक्यता अधोरेखित होते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित लाभ होण्याची शक्यता आहे. आर्थिक व्यवहारांमध्ये सुधारणा जाणवू शकते. गुंतवणुकीत तुम्हाला भरपूर नफा मिळू शकतो. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. नातेसंबंधांमध्ये संवाद सहज होत असल्याने ताणतणाव कमी होण्याची चाहूल आहे. तुम्ही तुमच्या कारकिर्दीत नियोजनबद्ध पद्धतीने प्रगती कराल आणि कठीण परिस्थितींना धैर्याने तोंड द्याल. आर्थिक बाबींमध्ये संयम आवश्यक आहे. जास्त खर्च करणे किंवा जोखीम घेणे टाळा. कौटुंबिक जीवनात सहकार्य आणि संवाद आवश्यक असेल. कधीकधी गैरसमज निर्माण होऊ शकतात. नियमित व्यायाम, योग आणि विश्रांती आरोग्यासाठी आवश्यक आहे. मकर राशीसाठी डिसेंबरचा पहिला आठवडा कुटुंबासाठी एक मोठा निर्णय घेऊ शकता, ज्यामुळे कौटुंबिक वाद संपतील. तुमची पत्नी आणि कुटुंबातील सुरू असलेला वाद संपेल. तुम्हाला मानसिक ताणातून आराम मिळेल. या आठवड्यात तुमच्या सासरच्या लोकांशी काही मतभेद होऊ शकतात. तुमचा ताण कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्या मित्रांसोबत सहलीला जाऊ शकता, ज्यामुळे मानसिक ताण कमी होईल. या आठवड्यात तुम्हाला मोठी आर्थिक मदत मिळू शकते, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. त्यानंतर आहे सिंह राशी.
डिसेंबरमध्ये बुधाच्या स्थानातील बदलाचा या राशीखाली जन्मलेल्यांवरही सकारात्मक परिणाम होईल. बुध ग्रह आणि त्यांचे नक्षत्र या राशीच्या चौथ्या आणि पाचव्या घरात जातील. बुध या राशीच्या दुसऱ्या आणि 11व्या घराचा स्वामी आहे. परिणामी या राशीखाली जन्मलेल्यांना त्यांच्या जीवनात विकास आणि प्रगतीचा अनुभव येईल. ज्ञानात वेगाने वाढ होऊ शकते. डिसेंबर हा विद्यार्थ्यांसाठी विशेष महिना असू शकतो. तुमचे कठोर परिश्रम आणि समर्पण फलदायी ठरू शकते. घरी एखादा शुभ प्रसंग येऊ शकतो जो तुमच्या हृदयात आनंद आणेल. नोकरी करणाऱ्यांसाठी दृढ निश्चय यशाकडे नेऊ शकतो. पदोन्नती शक्य आहे. व्यवसायात यशाच्या अनेक संधी आहेत. जुगार, व्यापार आणि कौटुंबिक व्यवसायाद्वारे तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत प्रेमळ वेळ घालवाल आणि तुमचे नाते मजबूत कराल. या राशीसाठी शुक्रादित्य योग खूप फायदेशीर ठरू शकतो. शुक्र आणि सूर्य यांची युती पंचम भावात होत आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसू शकतात. सूर्य हे या राशीचे स्वामी असल्यामुळे तुम्हाला सुखसोयी वाढल्याचा अनुभव येईल. मागील चुका सुधारण्याची संधी मिळेल आणि तुम्ही जीवनात नवीन दिशा शोधण्याचा प्रयत्न कराल. पालकांचा पूर्ण पाठिंबा मिळेल आणि समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. मुलांबाबत चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. ज्यांना मुलांच्या भविष्याबद्दल चिंता होती त्यांना आता दिलासा मिळेल. तुमची मेहनत फलदायी ठरू लागेल आणि कामाच्या ठिकाणी तुमच्या कामामुळे तुम्हाला एखादी महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांना कामानिमित्त प्रवास करावा लागू शकतो, जो पुढे जाऊन फायदेशीर ठरेल. या योगाचा सिंह राशींवर थेट परिणाम धनाच्या स्वरूपात होईल. या योगाच्या प्रभावामुळे उत्पन्नात अचानक वाढ होऊ शकते. गुंतवणुकीतून उत्तम परतावा मिळण्याची संधी मिळते. मालमत्ता आणि जमिनीतून नफा मिळण्याची शक्यता आहे.
परदेशातून पैसे मिळण्याची शक्यता आहे. संपत्ती जमा करण्यासाठी आणि आर्थिक सुरक्षितता वाढवण्यासाठी हा काळ शुभ आहे. सूर्यदेव तुमचे स्वामी असल्यामुळे त्यांच्या नक्षत्र बदलांचा सिंह राशींवर काही प्रमाणात प्रभाव दिसू शकतो. या काळात दैनंदिन उत्पन्न वाढण्याचे संकेत मिळू शकतात. व्यवसायातील व्यक्तींना नवीन योजना, नवे प्रोजेक्ट्स किंवा दीर्घकाळ थांबलेल्या कामांना सुरू करण्याची प्रेरणा मिळू शकते. भविष्यात फायद्याच्या शक्यता वाढणारे काही निर्णय घेण्याची वेळ येऊ शकते. प्रॉपर्टी, वाहन किंवा गुंतवणुकीबाबत अनुकूल संकेत दिसू शकतात, असे काही ज्योतिषतज्ज्ञांचे मत आहे. संतानाबद्दल एखादी शुभ वार्ता, नवे यश किंवा एखादी कामगिरी घडण्याचीही शक्यता वर्तवली जाते. काही जणांसाठी परदेश प्रवासाचे दरवाजेही उघडू शकतात. आणि त्यानंतर आहे तूळ राशी. या राशीच्या 9व्या आणि 12व्या घरात स्थित असलेला बुध डिसेंबरमध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या घरात राहील. परिणामी या राशीखाली जन्मलेल्यांना नशिबाची साथ मिळेल. हे भाग्य जीवनात नवीन संधी आणि सकारात्मक बदल आणू शकते. करिअरच्या बाबतीत तुम्हाला परदेश प्रवास करण्याची संधीही मिळू शकते. नोकरीच्या नवीन संधी उपलब्ध होतील आणि त्याचबरोबर लक्षणीय प्रगतीही होईल. तुमच्या कामाला मान्यता मिळू शकते. जर तुम्ही व्यवसायात असाल तर तुम्हाला आउटसोर्सिंगचा मोठा फायदा होऊ शकतो, ज्यामुळे चांगले उत्पन्न मिळू शकते. तुम्हाला एकापेक्षा जास्त व्यवसाय चालवण्याची संधी मिळू शकते. आर्थिकदृष्ट्या तुमचे उत्पन्न वेगाने वाढू शकते आणि तुम्हाला पैसे कमावण्याच्या अनेक संधी मिळू शकतात. वैयक्तिक जीवन अनुकूल असेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत दर्जेदार वेळ घालवाल. तूळ राशीच्या लोकांसाठी शुक्रादित्य राजयोग खूप फायदेशीर ठरू शकतो. सुखसोयी वाढू शकतात. भौतिक आनंद मिळू शकतो. मुलांच्या बाजूने चांगली बातमी मिळू शकते आणि त्यांची प्रगतीही चांगली होऊ शकते. मनाला आणि शरीराला शांतता मिळेल.
आर्थिक परिस्थिती चांगली राहील. व्यापारातही भरपूर फायदा होऊ शकतो. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठीही हा काळ चांगला आहे. समाजात मानप्रतिष्ठा वाढू शकते. वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चांगले संबंध तयार होऊ शकतात. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. तुमच्या अडचणी कमी होतील. कुटुंब, मालमत्ता आणि वाहनांशी संबंधित बाबींमध्ये फायदा होईल. न्यायालयीन प्रकरणे तुमच्या बाजूने निघू शकतात. घर खरेदी किंवा विक्री केल्याने फायदा होईल आणि अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक वातावरण सामान्यपेक्षा चांगले राहील आणि कोणत्याही दीर्घकालीन समस्या सोडवल्या जाऊ शकतात. हे वर्ष तूळ राशीच्या लोकांना आराम, स्थिरता आणि आर्थिक बळ देईल. या राशीच्या लोकांना या शतभिषा नक्षत्रात प्रवेश करून विशेष लाभ मिळू शकतात. ही राशी पाचव्या घरात स्थित आहे आणि नवव्या, 11व्या आणि लग्नाकडे पाहत आहे. अशा प्रकारे या राशीच्या लोकांना अनेकांना फायदा होऊ शकतो. पाचव्या घराला शिक्षण, मुले, बुद्धिमत्ता, निर्णय घेण्याची क्षमता, विचारप्रवाह, प्रेमसंबंधी सर्जनशीलता आणि भूतकाळातील संचित कर्म इत्यादी मानले जाते. राहू पाचव्या घरात स्थित असल्याने या राशींच्या लोकांच्या जीवनात अनेक रहस्यमय आणि अनपेक्षित बदल घडू शकतात. विशेषतः मीडिया, साहित्य, शिक्षण, IT, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्रज्ञानाशी संबंधित लोकांना फायदा होईल. तुमची सर्जनशीलता आणि प्रतिभा प्रथम अधिक प्रभावशाली म्हणून बाहेर येईल आणि तुम्हाला तुमच्या क्षमता दाखवण्यासाठी नवीन आणि मोठ्या संधी मिळू शकतात. जर राहूग्रस्त असेल तर त्यामुळे भीती, चिंता, भ्रम निर्माण होतो आणि चुकीचे निर्णय घेतले जाऊ शकतात. हे टाळण्यासाठी दररोज सूर्यास्तानंतर ओम रांग राहवे नमा हा मंत्र जप करणे खूप शुभ मानले जाते. शिवाय गुरुग्रह या राशीचा स्वामी असल्याने दर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करणे, श्रीसूक्ताचे पठण करणे आणि विष्णू सहस्रनामाचा जप करणे विशेषतः फायदेशीर ठरेल. हे सर्व उपाय तुमच्या जीवनात स्थिरता, आनंद आणि सकारात्मकता वाढवतील. तुम्हाला तुमच्या वडिलोपार्जित मालमत्तेची मालकी मिळू शकते. तुम्हाला जुन्या बँक खात्यातून काही प्रलंबित पैसे देखील मिळू शकतात, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुम्ही हा आठवडा तुमच्या पत्नी आणि मुलांसोबत आनंदाने घालवाल. तुम्ही बाहेर फिरण्याची योजना आखू शकता. तुम्ही कुटुंबाच्या सहलीला जाऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला आनंददायी वातावरण मिळेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.